कोकण केसरी, महाराष्ट्र कोकण केसरी मुंडे मैदानामध्ये आणि मुंडे मैदानामध्ये आज दाखल झाले होते तांबवेचे सरपंच, ज्यांचा हिंद केसरी सर्जा बैल पळतो आणि त्याचे मालक जावेद भैयाजी हे देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज गुलालाचे मानकरी झालात आणि कसं वाटलं इकडचं नियोजन तुम्हाला कोकणातलं?
तसं कोकणच्या भूमीत पहिलीच वेळ आम्ही पोहोचलो आणि परमेश्वरानं आई महाकालीच्या आशीर्वादानं आम्हाला इथं गुलालास पात्र केल्याबद्दल मी आई महाकालीचे व सर्व शिरगाव ग्रामस्थ जे मित्र कंपनी सकाळपासून या गुलालासाठी धडपडले त्या सर्वांचा मी खूप खूप मनापासून आभारी आहे.
नक्कीच. कसं झालं इकडे यायचं नियोजन कोकणात?
तसे माझे एक चार मित्र पहिल्यापासून कोकणातले आहेत. प्रथम बटू शिंदे, संजय पवार, आमचे बाबू शिर्के आणि संजय सतीश काय आडनाव काय जांभुर्गे, हे पूर्वीपासून मित्र.
जाम.
मी 25 एक वर्षापासून मित्र, पण कधी आमचा खालती येण्याचा योग आला नव्हता आणि अचानकपणे जरा रात्री आमचं नियोजन झालं परवा रात्री आणि परमेश्वरानं आपलं आम्हाला इथे यश दिल्याबद्दल.
कसं वाटलं मैदान पळण्यासाठी, कसं होतं? आपला बैल पश्चिम महाराष्ट्र चांगल्या मोठ्या मोठ्या मैदान पळतो, कोकणाचं कंपॅरिझन केलं तर काय सांगाल आजच्या?
नाही, तसे सर्वच बैल चांगले आले होते इथं. शेवटी नशिबाचा पण भाग लागतो आणि सर्व विजेत्यांचंही मी माझ्या टीमतर्फे सर्व त्यांना हार्दिक अभिनंदन करतो आणि तुमच्या मुंडे ग्रामस्थांनी नेटकं संयोजन केलं होतं.
बरोबर.
आमदार शेखर निकम साहेबांनाही आमच्या सर्व टीमतर्फे किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेतर्फे मी वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
कसं वाटलं तुम्हाला?
मैदान चांगलं संयोजन केलं होतं, पुढं थांबायला वगैरे चांगलं होतं. 800-850 फूट रान होतं.
काय कशी गाडी पळाली काय सांगाल? पतंग देखील सुंदर पळाला आपला देखील.
चांगला हिंदकेसरीच बैल आहे पतंग, पण आमचा एक 3-3.5 वर्षात योग आज आला खूप दिवसांनी. आमचे राजेंद्र जाधव मित्र आहेत, या ना राजा बाबा. राजेंद्र जाधव आंबेदरेचे मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून, कारण हा आमचा पायरा म्हणजे <laughs> योगच येत नव्हता आणि आज कोकण भूमीत आमचा योग आला आणि आम्हाला यश मिळालं त्याबद्दल.
कशी गाडी पळाली काय सांगा? गट, सेमी फायनल?
चांगली पळाली गाडी. आता फायनलला गाडी आपली डाव्याकडेने लागली, पण आनंदी आहे आम्ही, असं काय नाही.
हो हो,
गुलाल कपाळाला लागला हे महत्वाचं आहे आणि आमचे मित्र सगळे खुश झाले, त्यात आम्हालाही आनंद आहे खूप की पहिली वेळ आलो आम्ही आणि इथे येऊन आपल्याला
नक्कीच. तृतीय क्रमांकाचे मानकरी झाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
प्राप्त झालं.